महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड शहरात मध्यरात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेने खळबळ उडाली आहे. या घटनेला वेगळं वळण लागलंय, कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी यात भाजप नेत्यांवर थेट निशाणा साधलाय. जामखेड बीड रोडवरील न्यू कावरी हॉटेलवर बुधवारी मध्यरात्री सुमारे बारा वाजता दहा जणांच्या टोळक्याने हल्ला केला. हॉटेलची तोडफोड करून हॉटेल मालक रोहित अनिल पवार वयवर्ष सत्तावीस यांच्यावर गोळीबार केला. गोळी पायाला लागल्याने रोहित पवार गंभीर जखमी झाले असून त्यांना अहिल्यानगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी रिकामी काडतुसाची पुंगळी सापडली आहे. पोलिसांनी चार नावं नमूद आरोपींसह दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यात आरोपी उल्हास विलास माने यांचं नाव समोर आलंय, ज्यांच्यावर यापूर्वी डबल मर्डरचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेचा संदर्भ घेत आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर जोरदार पोस्ट केली आहे. त्यांनी विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासोबत उल्हास माने यांचे पाच फोटो आणि एक व्हिडिओ शेअर करत प्रश्न उपस्थित केलाय. आता त्यांच्या पाठीशी कोण आहे हे तुम्हीच फोटोंमध्ये बघा. रोहित पवार म्हणतात, गल्लीतलं भांडण विधिमंडळात नेणारेही हेच आहेत, ज्यांना केवळ माझे विरोधक आहेत म्हणून भाजपने विविध पदे दिली. एवढी मोठी राजकीय ताकद पाठीशी असेल तर जामखेडमधील गुंडांना भरदिवसा गोळ्या झाडून सामान्य माणसाचे मुर्दे पाडण्याची हिंमत का येणार नाही? जामखेडमध्ये गुंडगिरीला कोण पोचतंय याचं उत्तर मुख्यमंत्री महोदयांनी द्यावं. याशिवाय जामखेडमधील एका हॉटेलवर वेश्या व्यवसाय चालवल्याच्या आरोपात पोलिसांनी कारवाई करून महिलांची सुटका केली आहे. या दोन वेगवेगळ्या घटनांचा संदर्भ देत रोहित पवार यांनी भाजपच्या नैतिकतेवरच प्रश्नचिन्ह उभं केलंय. या पोस्टमुळे जामखेडमधील भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील राजकीय युद्ध आगामी काळात आणखी चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. प्राध्यापक राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यातील जुनी राजकीय वैरता आता नव्या स्तरावर पोहोचली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. आरोपींचा शोध सुरू आहे. पुढची अपडेट लवकरच. धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.